तीन हजार आठशे पासष्टला बारा कॅरेट.
हां,
कोणती व्हेरायटी आहे दादा?
साईन.
जास्तीत जास्त बाजारभाव कुठपर्यंत आहे
आत्ता आजचा का पहिले?
आता आजचा?
आता पावणे चारशे पर्यंत आहे.
नाही रे, चारशे गेला परत चारशे.
आपण ती एखादी नाही लोकल जाईल ना.
चारशे गेला ना?
हां, ते जनक ती
ठीक आहे. दोन हजार चारशे पन्नासला तीन कॅरेट.
कमी रेंज मध्ये.
चार हजार सहाशे पंचवीसला बारा कॅरेट.
बारा कॅरेट चार हजार.
चांगला माल ना?
हो, हा बदला माल आहे.
हा बदला माल आहे. अरे यार, आला. आणि चला, हा बदला माल आहे, चांगल्या मालाचा बाजारभाव.
आता लोकल माल तिकडे चालू झाले, पालघर, सिंधुदुर्ग.
काय भाव घेतात शेतकरी?
हा चाळीस रुपये चालू आहे फक्त.
चाळीस रुपये कॅरेट.
मग हा माल आहे फक्त पन्नास रुपये.
हा पन्नास.
हा
ठीक आहे. चांगला माल नाही का दादा?
चांगला माल आहे ना, आहे ना ते तिकडे बघा.
हा काय भाव दिला?
काय नाही, स्वस्त आहे, दीडशे रुपये.
किती?
दीडशे.
दीडशे.
हा मग स्वस्त झाली काकडी.
दीडशे रुपये कॅरेट. लिलावामध्ये तर आहे ना साडेतीनशेपर्यंत आहे.
मध्ये साडेतीनशे पर्यंत नाही गेली आज. आमचे दोन तीन वकील गेले तीनशे रुपये, अडीचशे रुपये.
ठीक आहे, चला. कोणत्या गावचे तुम्ही? गाव कोणतं?
दोडका होता, दोडका गेला साडेतीनशे रुपये.
दोडका.
हा, आणि गिलके होते, गिलके गेला चारशे रुपये.
आठशे सोळा रुपये गेला आता एवढ्यात. साडेतीन वाजता लिलाव झाला.
हा तो मग एक्सपोर्टचा माल गेला तो तसा.
हां,
हा मीडियम माल, लोकल माल या भावात जातो.
गाव कोणतं दादा आपलं?
आमचं गाव चांदवड तालुक्यातलं गोरंबा.
ठीक, धन्यवाद.
त्याच्या बाबाच्या ते घेईल.
किती देईल दादा फायनल? वीस नका पंचवीस नाही, पंचवीस रुपये जोडी. ठीक आहे. नाही, भाव पाहायचा आहे फक्त.
काय भाव काय भाव दिला भाव?
दोनशे रुपये.
काय भाव
दोनशे वीस रुपये लावायला होता पहिले.
हा, आणि आता हा
दोनशे रुपये लावली. बरं जाऊ, दोन कमी केले. तो व्यापारी इड लय बारीक आहे, नको मला गेला म्हणलो.
ही कशी? साडेसहाशे. दादा किती किलो वजन राहतं याचं?
वीस किलो.
वीस किलो.
आपा काय रे?
पुढे बाकी
साडेसहाशे रुपये कॅरेट.
बाकी मजेत आहे ना?
काय तुझं काय झालं?
कांदे व्हायचे त्याच्यावर सीताफळ आणायचं.
सीताफळ आणलं.
साडेसहाशे रुपये कॅरेट.
वीस किलो माल. काय भाव दिले हो दादा बीट? दीडशे. फायनल काय भाव दिले? दहा रुपये कमी होईल. एकशे चाळीस रुपये कॅरेट. लालिमा व्हेरायटी लालिमा. काय भाव दिली हो दादा आज कोबी?
हा दीडशे रुपये.
फायनल काय भाव विकली?
फायनल एकशे वीस रुपये.
एकशे वीस. व्हेरायटी कोणती?
वीर.
वीर.
हो, वीर तीनशे तेहतीस.
वीर टू. वीर तीनशे तेहतीस. दादा ही व्हेरायटी कोणती?
शाहू चक्री.
साऊ आहे.
शाहू चक्री.
शाहू चक्री टोमॅटो. फायनल काय भाव? पाचशे. सव्वा पाचशे.
दोनच राहील.
सव्वा पाचशे रुपये कॅरेट शाहू व्हेरायटी टोमॅटो.
ए रवी, तर काय पाहू कातडं कसं बाय.
ए काय दत्त.
फायनल काय भाव जातो दादा? विकल्या काय भाव विकल्या जातोय?
हा, काय भाव म्हणजे?
कुठपर्यंत दिला?
अजून देईल नाही, मागितलं नाही.
पाचशे रुपये कॅरेट सांगताय. ठीक आहे.
आणलं साडेतीनशे रुपये आणलेलं.
साडे एवढं कमी.
खाली ठेवू ना भाऊ जाळीवर.
ठेव भाऊ, खाली ठेव. ही कोणती व्हेरायटी?
आर्यनचे.
आर्यन. साडेतीनशे रुपये कॅरेट. साडेतीनशे.
बरे
दादा गिलका कधी दिला?
बल्क साडेचारशे रुपये. एकच राहिली हर.
साडेचारशे. एकच राहिली का?
हा, एकच राहिली.
बाकीच्या काय भाव दिल्या?
ते पावणे चारशे दिले.
पावणे चारशे.
हा, पावणे चारशे.
मामा काय भाव विकताय? काय भाव विकलं हे वाल?
कोणता? अजून विकेल नाही ना.
आत्ता आले का?
विकेल नाही, अजून विकेल नाही.
हे काय भाव गेला हो दादा? हा वाल हा काय भाव गेला?
हा,
सव्वा चारशे गेला.
सव्वा चारशे रुपये. ठीक आहे, चल.
या दोन दोन कारलं.
साडेपाचशे रुपये कॅरेट पंचगंगा वाल साडेपाचशे.
नऊ झाल्या.
काय करतोय? होईल का?
ये दिलाच, चार राहिले आता.
होईल का ते चार पाठवू का?
नाही होणार तेवढे, करा, जाऊ दे ना आता.
साडेनऊशे.
नाही रे, अरे त्याला साडेसातशे नाही बाय, आठशे गेला लगेच त्यांनी गेला.
समाज के लगा यार, गरीब मानुस. अरे वो गला आला है
हा, मग तो काय
काय भाव दादा
हम लोग त्रिकोण लाला है, धीरे धीरे करेंगे वो.
शेवटी? काय नऊशे? किती किती भाव?
हा, साडे नऊशे रुपये.
ठीक.
ए क्या क्या भाई दे दे, बाकी उनको दे दे.
काय करू?
तेजी में सब लाना कटा
तेवढे कर.
नाही तेवढी बाजार, एवढी विक्री पण नाही ती. आता काय जीवाच्या वर चाळीस जाळी मागणे, तिथे दहा जाळी सात जाळी नेऊ राहिले, काय उपयोग नाही. पाठवू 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 का?
अरे मग माल तसा आहे बाय. नाही,
साडेसातशे रुपये लावू काय?
एकच काम, एकच सांग का?
साडेसातशे, सव्वा सातशे, सातशे दहा लोकांना अन्याय केलं मी.
डायरेक्ट एकच सांगू, एकच सांग,
होईल का? नाही, त्याच्यावर नको. असेल तर जाऊ दे.
एकच कर. एवढ्या आठ करण जाऊ दे, डायरेक्ट जाऊ दे. हा, मग तुला माहित
आपल्या
नहीं देगा सात सौ में.
पाठवू काय? आणू काय मी बोल.
नाही ना, तेवढ्या कर ना, आठ जाऊ दे ना.
साडेसात रुपये लागेल मग इकडंच कटकट.
तेवढं नाही नाही, आठ करण जाऊ दे लगेच आता. तू घेणार आहे त्याच्यामुळं.
आठशे रुपये कॅरेट मेघना वांगे.
सात सौ लगा, सात सौ.
आठशे रुपये द्यायचा बाबा.
आठशे रुपये कॅरेट. हा काय भाव जातोय दादा? फायनल काय भाव विकला?
फायनल अडीचशे रुपये.
अडीचशे. अडीचशे रुपये कॅरेट. भाव पाहायचं हो? अडीचशे रुपये.